बिहारमधील गया जिल्ह्यातील कोची गावात एका व्यक्तीने जिवंतपणीच आपली अंत्ययात्रा काढली. या घटनेने सर्वच लोक चक्रावले. कोची गावातील माजी सैनिक मोहनलाल यांनी जिवंतपणे आपली अंत्ययात्रा काढण्याचा निर्णय घेतला होता. ते याबाबत असं सांगतात, एखाद्याच्या मृत्यूनंतर त्याच्या अंत्ययात्रेत किती जण येतात हे त्याला कधीच समजत नाही. म्हणून मी माझ्या डोळ्यांनी पाहू इच्छित होता की माझ्या अंत्ययात्रेत किती जण आले आहेत. त्यामुळेच त्यांनी संपूर्ण तयारीनिशी स्वतःच्या अंत्ययात्रेचे आयोजन केलेले होते. मोहनलाल यांनी हारांनी सजवलेली अर्थी, बँडबाजासह लोक निघाले होते. मोहनलाल आता या जगात नाहीत या विचाराने लोक दुःखी होते. परंतु जेव्हा अंत्ययात्रा स्मशानभूमीत पोहोचली तेव्हा मोहनलाल ताटकन उठून उभे राहिले. हे पाहून सर्व प्रचंड हादरले. अनेकांना तर क्षणभर भीतीही वाटली. नेमकं काय घडतंय कुणालाच कळेना. अखेर मोहनलाल यांनी स्वतः हसून लोकांना म्हटले की, मी केवळ एवढंच बघू इच्छित होता की माझ्या अंत्ययात्रेत कोण कोण येत आहे. अंत्ययात्रा स्मशानात पोहोचल्यानंतर मोहनलाल यांनी लोकांसमोरच स्वतःच्या प्रतिकात्मक पुतळ्यावर अंत्यसंस्कार केले. एवढेच नाही तर आलेल्या सर्वांसाठी भोजनाचीही व्यवस्था केली होती. या चक्रावून टाकणाऱ्या घटनेने सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. तर सोशल मीडियावर या घटनेच्या बातम्याही प्रचंड व्हायरल होत आहेत. दरम्यान मोहन यांना दोन मुले आणि एक मुलगी आहे. एक मुलगा कोलकाता येथे डॉक्टर आहे तर दुसरा मुलगा शिक्षक आणि मुलगी धनबाद येथे राहते.